पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ लोटेवाडी संचलित नूतन विद्यालय कोर्टी येथे शनिवारी रोजी शालेय बाजार डे भरविण्यात आला. कोर्टी येथे नूतन विद्यालय येथे शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांना विविध कलाक्षेत्रामध्ये वाव मिळावा म्हणून ही शाळा विविध उपक्रम राबवत आहे. त्यातच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना या शाळेमध्ये बाजार डे भरवून शालेय विद्यार्थ्यांना स्वावलंब व आपला काम करून पैसे कसे कमवता यावे व व्यवहार ज्ञान कसे असावे याचे ज्ञान या बाजार डेमधून व्हावे म्हणून हा बाजार डे भरविण्यात आला आहे, असे या शाळेचे मुख्याध्यापक प्रसाद संत सर यांनी सांगितले. या बाजार डेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी पालक भाज्या, मेथी, कोथिंबीर, टमाटे, बटाटे तर काही विद्यार्थिनी भेळ, पाणीपुरी, आलू पराठा, चॉकलेट, बिस्किट, कुरकुरे, उडीद वडा, गुलाबजामुन, कारी बटाटे वडा, भजी, शेंगा चटणी, दही धपाटे, आप्पे, खोबरे इत्यादी पदार्थ विद्यार्थ्यांनी बाजार डे निमित्त विक्रीकरता ठेवण्यात आले होते. या बाजार डे निमित्त विद्यार्थ्यांनी शाळेतील मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिपाई व सर्व स्टाफ जणांनी या बाजार डेचा मनसोक्तपणे आनंद घेतला. आनंदी बाजार डे उत्साह साजरा करण्यासाठी नूतन विद्यालय येथील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षिका व शिपाई यांनी अधिक परिश्रम घेतले.
नूतन विद्यालय कोर्टी या ठिकाणी बाजार भरवण्यात आलेला आहे आणि यामध्ये अनेक मुलांनी आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाजीपाला आहेत. त्याचबरोबर खाद्यपदार्थ देखील मुलांनी इथं उत्स्फूर्तने आणून मांड त्यांनी सुरू केलेली आहे.
बाजार डेचं आयोजन करण्याचं ठरवलं आणि जवळपास 100-150 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध प्रकारच्या वस्तू आपल्या आपल्या स्वतःच्या घरी ज्यांच्या उपस्थित उपलब्ध असतील अशाही वस्तू आणल्या. त्यामध्ये पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, फळे असतील, पेरू, बोरे वगैरे. त्याचबरोबर खाऊच्या वस्तूसुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद या बाजारला मिळालेला आम्हाला दिसून आलेला आहे आणि हा एक आगळा वेगळा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला गेलेला आहे. यासाठी या प्रशालेमध्ये ग्रामस्थांमधून सुद्धा बाजारात खरेदीसाठी या ठिकाणी दिनेश चव्हाण असतील, मुन्नाभाई आहेत, बाळासाहेब माळे आलेले आहेत.
सर्वांचं या मुख्याध्यापक आणि सर्व विद्यार्थी यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या बाजारपेठेसाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व विद्यार्थी आणि त्या सर्व पालकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. इतिहास कालापासून बाजारडे किंवा बाजार या विषयाला फार अनन्यसाधारण महत्व आहे. बाजार बसला आणि बाजार उठला वारंवार आपण वापरतो. वेगवेगळ्या जत्रा, त्या जत्रा या निमित्तानं भरणारे बाजार, त्या बाजारामध्ये येणाऱ्या वस्तू यांचं मानवाला फार पुरातन काळापासून आकर्षण वाटत आलेलं आहे आणि तो एक समाजामध्ये घडणाऱ्या अनेक घटनांपैकी एक महत्त्वाची घटना म्हणजे आठवडी बाजार असतो.